E V M घोटाळ्याचा आरोप, धुळ्यात मोठ्या मशाल मोर्चाची घोषणा. माजी आमदार अनिल गोटे. धुळे, एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. धुळे विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर राजकीय वाद उफाळून आला असून माजी आमदार अनिल गोटे यांनी ईव्हीएम हेराफेरीचा गंभीर आरोप केला आहे. त्यांनी निवडणूक आयोगावर निष्पक्षतेच्या अभावाचा आरोप करत ईव्हीएम मशीनमुळे निकालात फेरफार झाल्याचे म्हटले आहे. आज कल्याण भवन येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत अनिल गोटे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्यांसह ईव्हीएम नको, बॅलेट हवा ही मागणी पुढे केली. त्यांच्या मते जनतेने त्यांना बहुमत दिले असतानाही ईव्हीएम घोटाळ्यामुळे त्यांचा पराभव झाला. या निषेधाच्या स्वरूपात मोठा मशाल मोर्चा काढण्याची घोषणा करण्यात आली आहे. शिवसेना नेते अतुल सोनवणे, भगवान करनकाळ, नरेंद्र परदेशी, धीरज पाटील आणि अविनाश लोकरे या आंदोलनाला पाठिंबा देत उपस्थित होते. गोटे यांनी सांगितले की मतदान प्रक्रियेत हेराफेरीमुळे लोकशाही धोक्यात आली आहे. त्यांनी राज्यभर ईव्हीएम विरोधात चळवळ उभारण्याचे आवाहन केले. ईव्हीएम घोटाळ्यामुळे निकाल जनतेच्या विरोधात गेला असून हा लढा लोकशाही टिकवण्यासाठी आहे, असे त्यांनी सांगितले. या प्रकरणामुळे धुळ्यात राजकीय वातावरण चांगलेच तापले असून आगामी काळात निवडणूक प्रक्रियेबाबत मोठ्या आंदोलनाची शक्यता आहे.